काय करते र?
होय वा,
काय
आपण बाहेर जाऊ की जराशी
कुठं? मग आता बाहेरच नाही तर कुठे
शॉपिंगला.
दुसरं काय सुधरतं का नाही रे तुला? हा
आता किती दिवस झाला आणलं नाही मेकअपचं.
काय किती दिवस आखी जिंदगी चालली बोनाट नाही शॉपिंग मध्ये, बाकी तर काय सुधारणा.
जाऊ ना शॉपिंगला.
बरं जाऊ, आवर मग तुझं आवर.
काय आवरायचं आवरायचं सगळं झालं.
घर लावायचं तू का असंच येणार आहेस?
काय मग ड्रेस घालून येऊ का?
ड्रेस नाही साडीच घाल, पण जरा मेकअप बिकअप कर ना मग.
हा ना, मेकअप करू का?
हो
बर, मी मेकअप केलेला आहे ना.
थांबा, मेकअप आवर तवर पडला होता का तुझ्यामुळं?
पर कुठं चालले तुम्ही?
आवर ना तू.
आवरलेला आहे की मी.
हा हॅलो, का हा गाय मुता येतं का नाही रे माणसाला?
फोन आला आता येतो का?
फार माहीत असलं तुमचं.
कुठं जाते हे फोन आले की मला तेच कळत
याला बी आताच टाईम मिळतोय फोन कराया.
नाही. दिवशी बघावंच लागन.
आला आला, बोल ना. अरे मी विचारलं बरं का तिला,
लय लांब जाऊन बोलत आहे, काय बोलत आहे कुणाला
पण ती म्हणती त्यो लयच गिन्यान गेलेला आहे, लयच गायबान आहे, कसं करायचं रे?
बघतच, काय बोलत आहे तिथं. फोन आला की उठून जाते, काहीतरी घोळ दिसतोय. महागच जाते, काय करते तर बघते
हा हा तिला वय
काय करीत आहे. फोन आले की पळत आहे, आवरलेलं दिसायला.
तिला मी बोलन, तू जरा येडे म्हणायस तू. हम्म
कसं काय
काय माहिती आता सांगू समजून.
सांगू आता ते आता माझं ते भांडण ते काय सांगू जायचं मी बरं मग.
अरे मी मी काय म्हणतोय माहिती आहे का, मग मी आज जायचं कॅन्सल करतो. मी निघालो होतो शॉपिंगला घेऊन,
असं
मग गाठ घ्यायची का, भेटायचं का मग?
हा डायरेक्ट जाऊ भेटायला उलट बरं मग नाही का.
मग तू काय कर, तिकडं मंदिरावर येशील का?
हा येतो
हां
येतो की.
तसंच करावं लागन. तू ये तिथं, मी आज जायचं कॅन्सल करतो, काहीतरी थापा हाणून, आणि जाऊ आपण दोघं जण. मा माझं उरकायला काय रे, माझं उरकलेलंच असतंय.
हम्म. हा, मग कर तयारी पटकुनी बरं का. चालतंय चालतंय, मग ठेवू का मग? हां हां चालतंय, येतो रे. ठेवू का? बसले बुवा आवरून. काय सांगू हिला ग आता, काय देऊ थाप तुला ग आता.
आवरले.
आवरलंय?
हम्म.
आयला आवरलंय, पण लय आभाळ आलंय नाही राज.
हा, पर पाऊस नाही यायचा.
पाऊस नाही येणार? अरे येणार ना पाऊस, लय पाऊस येणार.
हा, रोजच असंच येतय ना येथे.
नाही नाही, रोजच्या तर आजच्यात लय बदल आहे जमीन आसमानचा. बरं बघू बघू ना ते पुढची पुढं. आईला मला मुतखडा झाला असेल का रे?
लयच या वॉशरूमला येईल लागली पाहिजे ना.
हा ना, लय सारखी सारखी यायला लागली.
मला बी दिसतंय लयच यायला लागली.
हा ना.
सांभाळून जरा. सारखंच कुठं पळत हे बघावंच लागन. त्याला वाटतं मी येडीच आहे काय की.
काय झालं आता, कमून फोन केला? हा कमून आवरितोय मी. हा, मग मला काय आहे का नाही लेकरं बायका बायका पोरं काय आहे का नाही? तो याच मागं पळू मी. अरे तुझं लफडं का तू मला कमून त्रास देतो?
कोण असं नाव
नाही तर मला नाही यायचं, तू जाऊन गाठ घे तिची. काय खर्च करतो? त्या दिवशी म्हणला दीड पाहिजे दीड पाहिजे आणि अर्धीच पाहिजे. त्या रुपया खिशात रुपया नसतोय आणि निघालाय लफडं करायला.
जाते चिकडून बघतेच. आणि लय पाऊस यायला लागलाय आत्ती. चप्पल बी कसली घेतली.
तुझ्या खिशात नसतोय रुपया.
कोण असं नाव असं नाही
काय करायचं चल.
काय खरंय तुझं?
आपण मला
दीड पा दीड पाजावं लाग ना.
मटणाचा किंवा दारू आणतो.
नक्की काय?
शंभर टक्के.
हा आवर मग, आवर आवर पटापटा आणि मस्त मेकअप करा असा. हम्म, एकच नंबर, एकच नंबर मेकअप झाला पाहिजे.
एकच नंबर काढते.
हा असं नुसतं चम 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 तुझेच सगळं तुझा उजेडच तुझा पडला पाहिजे.
बर.
हा हा उठ आणि बस कर आता, येऊ दे मला तिथवर. ठेव का?
जायचं का मग?
अरे ऊन पडले, तू काळी बिळी नाही काय पडायची?
माझं तिकडं कोळश होऊ द्या, पण मला जायचंय.
हे का म्हणतो असं करीत असते रे?
काय
सांगताय ना माणूस काही म्हण, मला मुतखडाच झालाय.
काय म्हण, मला मुतखडा झालाय, मला बघू द्या बरं किती झालाय तर.
हा तुला कसा दिसन वरून?
मोबाईलला मुतखडा झालाय काय सारखाच फोन आला की पळत आहे.
काही बी कुंकड, आता कुंकड जावा बा, इकडं गेलतो इकडं गेलतो इकडं दम निघा नाही.
मोबाईल ठेवून जा बरं.
मोबाईल हे पैसे दिलेत तिला आणि तुझ्याकडे द्यायला दिलेत काय? तू काय डोक्या बिक्याला लागलेला आहे का काय? इतका दाट फोन करीत असतात काय?
बरं ऐक ना, ऐक ना, हॅलो.
हा
अधिक शानपणाच करतय लय मोठं.
माझी बायको झोपायला गेली, तुझ्या बायको जाऊ.
आता मंदिराकडं नको बाई, काय करायला का तुझं? एकच तू आहे ना एकाच जाग्यावर ठरव कुठं भेटायचं ती. हॅलो हॅलो, आवाज येतोय का?
हा येतो आवाज मला.
अरे म्हणलं तू एकाच जाग्यावर ठरव कुठं भेटायचंय ती. शंभर. हा मग आता कुठं म्हणतं? आता कुठं येऊ? हा नदीला हवंय, नदीला असतंय कुठं?
नदीला जाईल ते.
मग आता कुठे?
अरे एक काम करतो, सगळ्यात सोपं आहे ना, डांबरे लिहून थांब, मी गाडी घेऊन येतो. टपकुनी बसायचं, कोणाच्याच नजर नाही पडायचं, टपकुनी बसायचं आणि बुंकून निघायचं. हा आणि आता परत फोन केला तर नरडीचा गोट घेईन मी तुझ्या.
अयो.
हा ठेव आता, परत फोन करू. घर तर मोकळंच ठेव, कुठे गेली? कोमे कोमे
आ
काय करते तिकडं?
काय करते मी?
हा
मी तुम्ही काय करीत होता तिकडं? ते छपराच्या पलीकडं गेलता बाई, मुतखडा झाला बाई तुम्हाला लय झाला काय की.
हा ना, अयो, पोटात दुखायला लागला लय.
जावं लागेल मग आता दवाखान्यात.
नाही दवाखान्यात तर जावं लागन, पण थांब जाईन जरा. लयच मुतखडा दुखायला लागलाय.
लय दुकान पोटात आता मुतखडा.
हा ना, लय बेकार झालंय.
हा ना, कस काय बरं?
कोणत्या दवाखान्याची चिठ्ठी घ्यावा आणि कुठं जावा?
कुठं बी गेला तर संग मीच येणार आहे.
दवाखान्यात.
मसनात जायचं येते का संग?
चला चला.
हा नको तू नको, मग जास्त दुखतोय.
हा वय,
अयो आज काय कर, आजच्या दिवस कॅन्सलच कर जायचं.
तुम्ही मेले तरी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
नको का आता पाय बी सरळ करता येईना. अयो लय बेकार झाले, आता कुणाला सांगायसारखंच नाही राहिलं.
हाय ना?
अयो
तरी मी म्हणत होते सारखा जर ते फोनचा आवाज आला ना मला ओळखू येत होतो, मुतखडा लय मोठा आहे.
आता फोनचं काय आलं याच्यात?
हा हा वय, येडं समजलंय काय तुम्ही मला?
हा हा तुला काय येडं समजायचंय?
आई गं.
येडेला काय येडं समजू मी? अयो नको बसू, माझा हात आहे इथं, हातावर नको बसू, लांब बस तिकडं, लांब बस.
खाली बसते ना. चला दवाखान्यात जाऊ. चला, तसं बी शॉपिंग करतो, करून येऊ येता येता. का जायचंय कुठं दुसरीकडं?
इथं माझ्या पोटात पार गोळा आला आणि तुला शॉपिंगचं पडलंय वय.
कुठं जायचं का दुसरीकडं?
दुसरीकडे कुठंच नको आज, हलायचंच नाही. आणि तू तर हलूच नको आज, आज आमुषा पुनवचं नको हलू तू कुठं.
हा कोणी का म्हणले आज आमुषा पुनव आहे? आज चतुर्थी चतुर्थी.
अरे हा ना, मग नको हलू कुठं, जाऊन दे नको.
हा हा वय, थंडी ताप आली काय आता?
थंडी ताप नाही, नको जाऊ आज कुठं, जाऊन दे.
हा हा, तुम्ही जाता का मग?
हा, जातो ना, थांब ना थोडं, इतका टप
मला यायची कुठं का जाईनात तुम्ही? मला संगच यायचंय आज.
डोक्यात काय माकळ्या भरल्या का तुझ्या?
का का
नको आज, नको कुठं जाऊ. हम्म.
कुणाला घेऊन जायचंय काय मग?
कुणाला घेऊन जायचंय?
नाही असं विचारलं, कुणाला घेऊन जायचंय का?
अरे तू जरा सुधरा, जरा सुधरा.
हा, सुधारले मी, सगळं दिसत.
हा तुमच्या मनात ध्यान, मनात ध्यानातच कसं तसं तुमच्यासारखं.
बर
माणसाने कुठं हिंडावा फिरावा का नाही? आता मुताया गेलं तर तिकडं माग घालतीस.
चला ना मग जाऊ दोघं. मुताय गेलतात बाई तुम्ही तिकडं, लय मुतखडा झालता मोठा तुम्हाला.
आणि मग आणि आयो नाव नको घेऊ, कळी ती.
हा लय मुतखडा. कुठं जायचंय? नदीला जायचं काय मग? हा मुतखडा
अरे काय नदीला, काय नदीला गेल्यावर आता होय?
मुतखडा झालाय ना तुम्हाला?
नाही हे नदीला काय
कोणच्या सटवीला घेऊन जायचंय नदीला?
म्हणजे
बोलला होता तिथं
कुठं?
छपराच्या पाठीमाग.
माझ्या नाही ध्यानात.
आ
काय म्हणलं होतं? आयो हा आयो
जागा लय बदलली काय की लगेच लगेच. आधी कुठं जायचं होतं?
अण्णा इकडूनच दुखतोय हो, इकडूनच दुखतोय.
हा तिकडूनच दुखत आहे वय. जागा बदलली काय की?
हा तिकडली जागा बदलली की इकडली बी बदलती, ध्यानात तर आहे नाही, कुंकून टणकत.
हा कोणच्या सटवीला घेऊन जायचंय?
कुठं
भेटाय नदीला.
तू काय मेंटल बिंटल
नीट सांगा म्हणते गुढीमध्ये बर का. कोणाला घेऊन जायचंय?
कुठं कुणाला जायचे घेऊन?
फोन आला माणूस की इकडं पळत आहे तिकडं काय पळत आहे, लगेच तिथं काय जात आहे. मला येड्यात काढलं तुम्ही. हा बायको घरात चांगली असताना मी बाहेर नजर द्या आता तुम्ही.
कोण
तुम्ही
आहे का?
हा मुतखडा झाला होय नीट?
मी कुठं कुठं नाही.
नाही म्हणू नका, सगळे नाटक तर.
घालीत असते चप्पल तोंडावर. सांगा कोण आहे ती मनसंदी?
नाही बरं का. कोण? हा मनचंदी नाही ती.
कोण आहे ती मनसंदी सांगा बर का मला.
कोणची मनचंदी?
फोनवर जाऊ जाऊ बाहेर बोलता तुमचा मुतखडा.
अरे ती वय हे तुला
हा ती वय लय खुश होतय लगेच लगेच लय खुश होतय. जाय की बाई तू तिकडं हाड.
चपला नको हाणू त्याला, देव आहे हड. इथं आमचं काय चाललंय तुझं काय रे?
मालकासारखाच आहे. हा
मला कसलाय काय मालक म्हणजे मी कुत्रा आहे काय?
मुतखडा झाला, मुतखडा झालाय.
कुत्रा आहे मी?
तुम्ही लय धमकी देत जाऊ नका मला.
कुत्रा आहे काय?
तुम्ही एक तर चुकला तर कोण आहे ती मनसंदी सांगा मला.
अरे ते काय आहे, ऋषा आहे का? ऋषा, ऋषाला एक पोरगी पटते आणि त्याला जायचंय भेटायला.
हा हा हा
जेव्हा ते म्हणतात चल संग जरा समजून सांगशील.
हा
म्हणला तुला लईच अनुभव आहे म्हणला.
हा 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 हा
हा म्हणला तुला लय अनुभव आहे, सांगशील जरा, तू माहितीतला आहे, तुझं लग्न झालेलं आहे.
हा हा वय.
हम्म आपण ते
रोशाला माणूस असं बोलत वय? कोणच्या पोराला पोरगा असं बोलत भेटाई जागा बदललीस का?
कसं?
हा
अरे चप्पल तोंडाने अगोदर मंदिरावर जायचं ठरलं होतं.
चपलाने तोंड.
म्हणजे म्हणला
हा लग्न करायचं होतं काय मंदिराकडे जायला?
अरे ऐकून घे ना, आधी काय म्हणला मंदिरापाशी येतो आणि परत म्हणला माझी बायको गेली तिकडं गावताला, आता इकडं रस्त्याला येतो असं म्हणला तो.
किती खोटं बोलतान बरं तुम्ही.
काय
हा किती खोटं बोलतान. रोशाला बायको असून ती लपडे करीन का? तुमचाच काहीतरी हाय या.
आता मला काय माहिती,
कोण आहे ती माणसांनी ती सांगा मला लवकर, नाही तुम्ही तिला तिलाच सध्या धरू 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 आणीन आणि तुम्हाला इथं आणीन.
मला काय माहिती त्याचं काय आहे आणि काय नाही ते. तू उगं माझ्यावर शक नका खावा, सांगतोय तुला मी.
मी तुम्हाला गोडीमध्ये सांगते हा, तुम्ही लय नाटकं करू नका.
काय नाटकं केलं तुम्ही?
हा थोबाड बघितलं तर कसं येतं, मीच तुमच्या पदरात पडले.
थोब थोबड नका ना म्हणून तसा
कोण होती ती? थोबाड बघितलं तर तसं आणि कोण होती ती माणसं? रडू नका लहान लेकरावानी.
थोबड नको ना म्हणू.
मोस नशीब पालताय असल्या माणसाच्या गळ्यात बांधले माझ्या घरच्यांनी मला. कोण आहे कोण नाही, कुणाच्या नादी लागले हे माणूस.
का मेलं बिल आहे का काय?
तुम्ही मारा मेलेले बरे तुम्ही, दुसऱ्याच्या नादी लागूस तर.
हा तुझी आई मेली काय? हा दे सोडून, मी बघतो मरायचं का जगायचं.
अहो कुणाला बघा तर तुम्ही आता मी असताना बी
मी सांगतोय बरं का. थांब, तुला खोटं वाटतंय ना, तुला खोटं वाटतंय ना, मी फोन लावितो आणि मग बघ.
नशीबच फुटलं मग. कुणाला नका फोन लावू, मला माहिती ना तुम्ही आधीच मित्राला प्लॅन केला असेल की कोमी देखता जर असं कळालं तर असं असं बोल.
तुला तुला वाटतंय ना?
तुम्ही म्हणला असता ना एखाद्या मित्राला, मला माहिती सगळं तुमच्या खोडी. हा
अरे नाही कोमा, अरे त्या ऋषाचं लका मला काय
नाही कोमा नाही मला माहिती. मला घरी सोडून या चला माया. चल
इडी बिडी झाली काय? चांगल्या संसारात नको मीठ खलवू.
मीठ नाही तुम्ही खलवलंय मीठ. कोण आहे ते अवदासा सांगा.
कायच्या काय हिला काय तोंड फोडू काय राहायचं मी?
कोण आहे ते अवदासा?
कोण
कोण आहे?
कोण आहे ती अवदस? मी तर जाईन जाईन इथं, पण मी तुम्हाला जिथं गाडी नेन तेव्हा जाईन.
नवऱ्याला नवऱ्याला तसं नाही बोलत जावा.
हा, अहो, नवरा गेला खड्ड्यात. कोण आहे ती म्हणसन ती?
नाही ना कोमा, नर नाही.
कोण आहे? कोणाला बोलत होतात? तुम्हाला मी म्हणत होते ना मायापाशी बोला, म्हणत होते का नव्हते?
अयो लय दुखत.
खाली मी मी काय म्हणत होते तुम्हाला? मायापाशी बोला म्हणत होते का नव्हते? तुम्ही का तिकडे जात होतात?
कुठं
उठू उठू का जात होतात?
नाही, मी कुठं गेलोय तवार ऋषाला बोलत आहे.
हा, अहो तिकडं कुठं चाललं तुम्ही? इकडं या, असे इकडं इकडे या, या इकडं.
तुझा नाही भरवसा का? तू टिटवीच्या अंडे खाऊन जलमलेलीस तू.
हा, कोण आहे ती?
मला काय माहिती हे
हा, कोणाला बोलत होता तुम्ही? मी भेटा यायला लागलोय, जागा बदल.
कोण? आव आलो. हा थांब, मला फोन आला, आलो.
कोण कोण नाही, कोण आहे र? कुणी नाही तिकडं. कोण आहे ती
मग तुला इथं बस, मी तुला सांगतो सगळं काय आहे ते.
सांगा.
दुखत आहे खूपत आहे, झोपून दे माणसाला, करून दे आराम. कोणी लिहायला याय नाही.
झोपू नका, असे बसा. हा सांगा कोण आहे ती?
माणसं बघत बरं का, सांगतोय मी.
म्हणते ते बायको झटायला लागली अंगाला, दुसरी बाया नाही आणि तिसरीकडे जात आहे माणूस. डोकं हाय का नाही? मी घरात असतानी
काय पिढा केली बा ह्या ऋषाने आता.
काय देवाने पदरात पाडलंय मम्मी. दुसरी बघितली आता, दुसरी बघितली तुम्ही.
आपण तुला झालाय तरी. अरे नाही म्हणतोय ना,
मी तर तुम्हाला सोडून जाणारच नाही.
मग लय बेकार होत आहे.
म्हणजे तुम्हाला आणायचंय कोणाला तरी घरात?
कोणाला नाही आलं, थांब, तुला तुला बघायचे का?
हा,
तुला सांगतो ना.
कोण आहे?
हा तुला दाखवतो ना लगेच, काय खरं खोटं करतो ना लगेच.
हा हा,
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
कसं काय हे?
कृपया नंतर प्रयत्न करा.
कोण होत ते?
आपके द्वारा डायल किया.
आता येच तर असन ते बोलत असन कोणाला.
येस तर नाही, बंद करून ठेवलाय फोन
हा मग कोण म्हणलं बंद करून ठेवलाय?
आता.
हा खोक बघा आता. हो खोक.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
कोण पटलंय तुम्हाला सांगा? मी तुम्हाला सांगा म्हणते, कोण आहे ते?
काय काय हाताने पीडा करून घेतली बुवा आता हे.
कोण आहे?
कर कोण नाही.
आव हाय ना कोणीतरी, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय आणि कानाने ऐकलंय.
बरं चल एक काम कर, एक काम, कुलूप लावलंय ना, आणि चल चल शॉप शॉपिंगला जाऊ आपण, शॉपिंगला.
हा, कुठं? शॉपिंगचं सोडा, शॉपिंगचा भट पडू द्या. कोण आहे ती? कोण आहे ती पोरगी? तुम्हाला तुम्ही जिला बोलतात कोण आहे ती?
तुझी बहीण नाही नाही नाही, अरे नाही म्हण.
माझीच बहीण आहे आणि कोण माझीच हं? माझी बहीण आहे. कोण आहे ती? कोण आहे ती?
तेज
अव तेजल तोंड बघितलंय का?
तेज
तेजल कडे चाललात. कोण आहे ती? कोण आहे?
हा
कोण आहे ती?
कोण नाही कोमल, ऐकत जा.
अहो तुम्ही कोणाला बोलता मला सांगा.
बरं तू एक काम कर, मी इथंच बसतो आणि रस्त्याने जाऊन बघ, तिथं ऋषा उभा राहिलेला असेल, ते नजर पडला तर मग माघारी ये बघ.
काय म्हणून भागर येऊ मी त्याला बघून?
मग तेच आहे मी सांगतो ना तुला.
तुम्ही आधीच प्लॅनिंग केला असेल.
प्लॅनिंग आधीच असलं तुमचं तर.
कोणच्या कोणच्या देवाने सांगितलं
मी मारिते मी मारिते मी मारिते, तुम्ही मारायचं नाही. मारिते ना मी.
चुकून कोणाच्या लफड्यात घुसणार नाही आता आपण.
स्वतः लफडं करताय, स्वतः लफडं करताय. खरं सांगा कोण आहे ती अवदासा? भटक भवानी कोण आहे माझ्या नवऱ्याच्या पदरात पडली?
अरे तुला आता कसं सांगू मी, कसं सांगू? हा हा तुला काय मारायची ताकद आहे आम्हाला?
मारिता मला मारिता?
अयो.
शॉपिंगला चला म्हणलं की नाही नाही, लय माझं मुतखडा झालाय.
चल ना मग आता.
कुठे गेला मुतखडा?
हो कुठे माझा वय हा दुखतोय.
किती खोट बोलतान,
ते मांजरीवर नकट डोच देता सांगतोय.
धरून ओढीन खरखरात मारीन. खरं खरं सांगा
हा तर मग काळी चिरलस मला माहिती ना
कोण बसलंय मनात, खरं सांगा ना.
मनात तर तशी.
कोण आहे कोण आहे
अरे बघून दे ना मग मनात जरा डोकून
कोण आहे मनात? हा स्वप्न पडताय काय? कोण आहे मनात?
डोकून दे ना, तू डोकू देईनच ग बस. मग एक काम कर.
हाय का काय आरती बिरती? हा हसत आहे म्हण काय, कसं हसत आहे कसं दिसत आहे का म्हण हसत आहे?
नाही अयो चष्मा टाका मग ते कोणाच्या नका नाव घेत जा, मला लय लाज वाटते.
मग शिकली हा शिकली कसं हसत आहे? कोण होत्या या आधी होत्या लग्नाच्या आधी त्या, आता कोण आहे नवीन?
काय माहिती मग
द्या ना सोडून या धंदे, आता तरी लग्न झालंय.
नाही कोणी. कम बरं कम रक्त आटते असेल बरं तुला.
कोण आहे ती?
मला नाही जायचं कुठं, कुठं जायचं नाही.
मला मोबाईल तपासायचा आहे अक्का.
हां तपास काय तपासायचं ते तपास.
लॉक खोला चला.
कुठं नाही जायचं म्हणले होतं मिटलं ना. हो मला नाही जायचं कुठं.
नाही नाही तुम्हाला नाही जायचं म्हणजे तुमच्याकडून विचारून घेणार आहे.
तो मोबाईल आणि तू तपास, तुला काय तपासायचे आणि तुझं झालं मग मला सांग.
प्रत्येकाला लॉक टाकून बसले, व्हॉट्सअपला लॉक आहे, सगळ्याला फेसबुकला लॉक आहे. काय बघायचंय म्हणा मी?
धर घे, तुला लागन ती अंगठा घे माझा आणि चलून ती बघ होऊन ते तुझ्याच मड्याला जाळ
होय व्हिडिओ कॉल आलेला आहे. कोण आहे व्हिडिओ कॉल वाला?
बघ माघारी करून कोण आहे.
बरं ते कोणी का असा ना कुणाला बोलवलंय नदीला? चला आपण दोघं जाऊ आता नदीला, बघायचंय मला. मग नदी
अरे ऋषा नदीला नाही गेला, ऋषा देवळात बी नाही गेला, ऋषा इकडे गेलाय.
मग जिथं गेलाय का तिथं चला. ऋषा सोबत कोण आहे ती?
ब बर जाऊ थांब.
का तो ऋषा आणीत होता.
तपास तुला काही तपासायचे तपास.
एक जरी काही तरी निघावा बघा मी कसं करते.
हम्म, मी येडाय त्यात ठेवायला.
काय
मी काय म्हणलोय तुला?
सर डिलीट करून टाकले वाटतं, काहीच दिसत नाही.
तुला लिहायला वाचा येतं का? ह्याच्यासाठी माणसाला थोडं का लिहायला वाचा लिहावा.
त्याच्याने तर तुम्ही तुम्ही फायदा घेतला मग त्याच्याने तर मेन.
काय फायदा घेतलाय मी तुझा?
हम्म
होय काय तुलाही सुंदर दिसतीस पण आहे का नाही?
मस्का लावू नका, मी सांगायला लागले आता.
मग मी काय म्हणतोय, तू इतकी सुंदर असताना मी कशाला बरं दुसऱ्या बायाच्या नादी लागन?
तरी बी शेण दुसरीकडे खायचं हायच आपल्याला माहिती.
हिला साखरात गोळा, तुपात गोळा, कारल्याच्या जातच कडू.
मी कारलंय का?
तुला नाही म्हणत मी, कारल्याच्या जातीचं सांगतोय.
बरं काय काय डिलीट केलं ह्यातलं तुम्ही?
बघ का आता काय डिलीट केलंय. गोवाहून ओढलं आणि पंढरपूर घडलं, तसा खेळ आहे तुझा.
कोणाला बोलत होते बरं तुम्ही, खरं सांगा.
अरे ती ठेवून ती काय नाही त्यात लागली डावचा मोबाईल.
कोणाला बोलत होते तुम्ही, खरं सांगा ना.
टोक ऋषाचा आला इकडं. हक हक ऋषाचा आला इकडं. आता तरी खरं आहे का नाही?
अरे उरकलं का नाही तुझं?
कुठं जायचंय?
काय बा बायकोनी मला खोटी ठोकून ठेवलंय, मरणाचं आणलंय चपलाने बघ तुझ्यामुळं.
कस काय कुठे ठोकून ठेवली?
तिला वाटतंय मी कोणच्या पोरीलाच बोलत आहे, ती मला हालून दे ना. मी सांगतोय ऋषा
थांबा, तोंडातला शब्द काल बोलिलं होतं?
आम्हाला त्या ह्याला ह्याला जायचं तर काम होत थोडं.
कुठं काय काम होतं?
तुला सांगत बसायचं का आता?
सांग ना काय काम होतं.
नाही
सॉरी, सांगा ना काय काम होतं.
काय सांगू आता तुम्हाला. तिकडे बघायला जायचं होतं
काय बघायला जायचं होतं?
गाडी.
गा गाडी बघायला जायचं होतं. काय बघायला जायचं होतं? गाडी.
गाडी म्हणजे नोट नवीन गाडी.
खरं बोल ऋषा, मी सांगत असतो मग बसा बसा सगळं आधी सांगितलंय अर्ध.
अरे तिथं नव्हतं म्हणलं ते ह्या पोरगी बघायला जायचं होतं.
असं बोल.
आता लग्न झालं आणि पोरगी कोणची बघायला जायची?
कुठं लग्न झालंय तो?
बायको मग काय म्हणला ऋषाच्या बायकोला कळन म्हणून काय झालं?
मागाशी नाही म्हणला माझी बायको गेली तिकडं
हा तिकडे मग सोड चिठ्ठी दिली मग तिने.
त्याची म्हणून दुसरी बघायची आणि मला घेऊन चाललास.
हा हा
आणि बघ कळलं का? कर कर तू, हा कर तू, कर तू, चल ऋषा कर तू, उठ उठ कर तू.
चल चल की मग काय
हा तुला सांगतोय मी बघाय जायची. हा चल. अ, ते हात तर कुठे आहे रे?
तुमचा मुतखडा
गाडी.
काय पाहिजे?
ओ वहिनी कमून नाद लागले त्यांच्या.
काय पाहिजे?
अरे हे उघडलं तर मागचं.
तुम्ही घरी या, तुमचा मुतखडा काढते चांगला मी. खरं जायचंय काय दुसरीकड?
कशाने काढे ती, कशाने काढशील?
हा या ना घरी सांगते.
आलो माघारी. कशाला दवाखान्यात पैसे घालायचे मग?
खरं पोरीकड नाहीत ना चाललात?
अहो ना जायची वहिनी.
मी मी चाललोय, मी घेना गाडी.
आय पोरीकड पोरी.